त्याला दोन बाया पाहिजे, दोन बाया, दोन दोघाला घेऊन जायला दवाखान्यात कुठं.
हा, दोन बाय ते दोन बायांना दोन बाय आणि ते बाळातीला एक बाय, असे तीन बाय.
हम्म तीन बाया पाहिजे.
ती मी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काय आनंदाची गोष्ट आहे, काय सॅड गोष्ट आहे, दोन्ही काही सांगणार आहे. आणि त्यामुळे ती कोमल पण जरा उदास झालेली आहे, कारण की तिलाही जरा टेन्शन आलं होतं आणि टेन्शन एवढं मोठं टेन्शन होतं की ते पहाड खोदण्यावर टेन्शन होतं. आम्हाला जायचं आहे दवाखान्यामध्ये. तुम्हाला तर माहितीच आहे आज आपला सोनोग्राफी आणि चेकअप वगैरे रिपोर्ट वगैरे सगळं काही येणार आहे. तर दवाखान्यामध्ये जायचं आणि ही परी सकाळपासून रडतीये. काय परी तुझं मला सांग बरं एकदा, हाय कर बरं सगळ्यांना. आ कान पाय बाप रे, कान काना दे बाप रे, हाय कर.
कानातले डोळे बी बघायली ती पप्पा.
डोळे मागती मग. चला बरं हाय कर, चल एकदा पप्पी दे ना सगळ्यांना. हा तर चला.
कसे म्हणा तुम्ही, कसे म्हणा.
बरं चला, परीला परी देते विचार. परी इकडे बघ, इकडे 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 इकडे. तुला भैया पाहिजे की दीदी पाहिजे? तुला भैया पाहिजे की दीदी पाहिजे? दीदी म्हणती ते आजीवर भैया भैया करायली,
वरून आवाज बाथरूम मधून.
बाथरूम मध्ये भैया भैया करायली आजी. काय पाहिजे मला तुला? आता भैया म्हणती बाजी. तर ती दीदी पाहिजे म्हणे. तर जाऊ आता दवाखान्यामध्ये. म्हणजे आम्ही काही दीदी आणि भैया आहे का ते बघायला नाही चाललो. तर रिपोर्ट्स येणार आहे, कसं काय आहे बाळ वगैरे सगळं काही माहिती पडेल आज आपल्याला. आणि ज्या औषध वगैरे जे आहे ते पण भेटणार आहे. बघ कोमल दिसते तुम्हाला. ए ये की का आजी वेळ आली बा आमची खाली आंघोळ करून. चला की हो, नाकात बुट नाही, बुट नाही घालू. छिच्ची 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 छी. हम्म समजतच नाही माझ्या बाईला. इथं उभं राह. अगं माझ्या खिशातून पाय काढ की ग येडा बाई. तुला यायचंय का?
पप्पाच्या पप्पाच्या खिशात काय पाय बरं? मोबाईल आहे का?
तुला यायचंय का?
पाय बरं मोबाईल, पाय बरं मोबाईल आहे का?
तुला यायचंय का माझ्यासोबत? तुला यायचंय का माझ्यासोबत?
मला द्या म्हणा, फोन द्या म्हणा मला.
तुला दवाखान्यात यायचंय का माझ्यासोबत?
हो
मला हो याच भैया भैया
चल शंभू कर मग पटकन चल.
हम्म फोन द्या म्हणती.
तर चला आता परीला आंघोळ घालायचं आहे आणि आपल्याला निघायचं आहे पटकनशी. तर पण परीला जे आहे आई झोक्यात झोप घालणार आहे आणि कोमल मी जाऊन येतो दवाखान्यात.
झोका शंभो करायची शंभो.
आता नाही शंभो.
तर आता आपण दवाखान्यात जाणार आहोत आणि मी कोणत्या दवाखान्यात ट्रीटमेंट घेणार आहे ते तुम्हाला काही सध्या शेअर करत नाही, कारण की दवाखाना वगैरे नको मला वाटतं शेअर करायला.
झोका कडा
तसं गरज पडली सांगेल मी तुम्हाला.
लाईट लावले ना, लाईट लावले का?
तर चला जाऊया आता दवाखान्यामध्ये आणि बघूया काय मिळाय.
हा
कोमल आवरलं का ग?
हा
ये की का इकडे मग एक मिनिट. माझ्या बायकोला बरा भाव लागतो बाबा.
चल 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 चल
बाळा तू झोक्यात जाऊन झोपून राहता हा? मग आम्ही जाऊन येतो. हा काय आम्ही जाऊन येतो.
येऊ
हा
मी येते ना, मग मी येते ना. मला मला
तुला यायचं? मला पण यायचं म्हणते ती.
टुच्चू घ्यायचं ना मला, टुच्चू.
कोमल अरे किधर है तू? इतना आवाज दे रहा मैं, कहा बिजी हो गई तू?
चला दवाखाना डिसाईड केलाय ना, कोणाकडे ट्रीटमेंट घ्यायची तर चल या या इकडे चला. हे बघा इकडे आहे कोमल.
चल झोके टाकू का?
तर चला, आता त्रास कमी झालाय का मॅडम?
हो.
खरंच? ओके. आणि को परीनं काय केलं माहिती का, काल नाही का रात्री मी तिला वरती घेऊन गेलो, ती रडत होती. ती रडत रडत उभा राहिली आणि कोमल पोटावर पाय देऊन उभा राहिली.
काही नाही.
काही नाही होत, पण ती कोमलला जरा त्रास झाला त्या गोष्टीचा. पण ठीक आहे, आता या परीला जरा सांभाळावंच लागणार आहे नाही का. त्यामुळे म्हणतो तुम्ही आईजवळ झोपू घालायचं तिला आता. तर आईजवळ आपल्याला तिला झोपू घालायचं.
तुम्हाला समजत नाही
आता बघूया काय होतंय तर. तर चला माझ्यासोबत दवाखान्यात जाऊया आणि मग तुम्हाला भेटतो. चला तर चला फायनली आलो. चिक्या भुकू नको, चिक्या चिक्या भुकू. आईला पाणी दे एकदा, तहान लागली माझ्या बाईला. हा ते पाणी दिली, पाणी दिली आहे. हा मम दिली, घे तिला. हे असंच आहे मित्रांनो दरवेळेस. काय करू गाईचा, तिथं लय परेशान करायला लागली ती.
मम्मी आली नाही का? येईल ना बाहेर.
नुसतं तुझ्या मम्मीच्या अंगावर येऊ द्या, मम्मीच्या अंगावर येऊ द्या, नुसतं मम्मीकडेच राहू द्या असं म्हणते ती. आता किती वेळ झाला तुम्ही बघितलं, मी गाडीने उचललं आणि फक्त तिला तिथं नेलं आईकडं, तर लागली भोंगात आणायला जोर जोरात. काय करणार, काय लहान आहे, लहान आहे अजून किती राहिली आता, झाली ना आता ती. तर विषय असा झालाय, आम्ही नेमके चाललोय दवाखान्यामधून. बाई लाईट चालू कर ना गं. हे काय करता माहिती का, घरामध्ये असल्या लाईट बंद करून बसतेत, काय माहित काय यांचं. तर रडू नको रे बाळा, परत तुला ताप येते बरं बाळा, तुला ताप येते बरं बाळा,
बस बस बस.
रडू नको. हा
कोण नाही, कोण नाही काय
तर आलोय आम्ही जाऊन आणि हे रिपोर्ट्स वगैरे आणलेले आहेत. कोमलचं आधार कार्ड पण याच्यामध्ये
बस.
आहे, आधार कार्ड. ओके
हो.
आलो, पहिले गेलो डॉक्टरला चेकअप वगैरे केले, त्यांना सांगितलं की आता ट्रीटमेंट वगैरे तुमच्याकडे घ्यायची आहे, तर त्यांना फाईल वगैरे बनवली. आणि थांबा एक सेकंड मित्रांनो, ती परी जरा परेशान करू लागली ती, म्हणून म्हटलं तुम्हाला दोन मिनिटात भेटतो. आता ती बसली केक खायला आणि आई पण इकडं काम करत होती, तर आई आलेली आहे. तर आईचं म्हणणं आहे की काय बाबा तुमचं काय नाही काय नाही, काय चालू आहे, दवाखान्यात गेलते काय नाही.
तर रिपोर्ट्स वगैरे सगळे व्यवस्थित आलेले एकदम मस्त. हे बघा, आपण सोनोग्राफी वगैरे पण काढलेली आहे आणि सोनोग्राफी काढल्यानंतर डॉक्टरांनी चेक पण केलं आहे काय काय नाही प्रॉब्लेम, औषधं वगैरे दिलेले आहेत, गोळ्या दिलेल्या आहेत आणि आपण एक दवाखाना फिक्स केलेला आहे जिथं आपली ट्रीटमेंट होणार आहे. एक सॅड न्यूज आहे किंवा आनंदाची गोष्टही तुम्हाला असं म्हणता येईल, तर ती मी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काय आनंदाची गोष्ट आहे, काय सॅड गोष्ट आहे, दोन्ही कसे सांगणार आहे. आणि त्यामुळे ती कोमल पण जरा उदास झालेली आहे, कारण की तिलाही जरा टेन्शन आलं होतं आणि टेन्शन एवढं मोठं टेन्शन होतं की ते पहाड खोदण्यावर टेन्शन होतं. आणि आईचं पण टेन्शन थोडं कमी झालेलं आहे. आईला तसं सांगितलं आहे मी काय आहे, तर आता तुमच्यासोबत शेअर करतो. कारण काय झालं, मी आले आले जी परी परेशान करायला लागली ना, म्हटलं चला दहा मिनिटं थांबूया आणि पहिले परीचं बघूया काय आहे, नंतर आपण व्हिडिओ घेऊया, कारण व्हिडिओ एवढे इम्पॉर्टंट नाही आहे. हे खूप परेशान करते. हे बघा तिकडे बसून केक खाते दोघीजणी, आई इथं बसून खाते. तर आईचं रिॲक्शन काय आहे ते पण तुम्हाला दाखवतो मी, आईचं म्हणणं काय ते तुम्हाला दाखवतो, सांगतो मी. तर प्रॉब्लेम असा झालेला आहे, प्रॉब्लेम म्हणण्यापेक्षा किंवा एक गुड न्यूज किंवा बॅड न्यूज असं म्हणण्यापेक्षा डॉक्टरांनी चेक केलं आहे. आणि जसं की मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की डॉक्टरांनी आपल्याला बोलले होते की तीस तारखेला एकोणतीस तारखेला तुम्ही या, आपण सोनोग्राफी करूया, चेकअप करूया आणि त्यानंतर तुम्हाला आम्ही कन्फर्म सांगू की काय आहे. तर डॉक्टरनं सोनोग्राफी वगैरे काढली आणि त्यामध्ये असं आढळून आलं की कोमल ट्विन्स नाही, एकच बाळ होणार आहे. आणि ते ऐकल्यानंतर थोडं बरं वाटलं जीवाला आणि थोडं वाईट पण वाटलं, कारण की वाईट याच्यामुळं वाटलं की दोन पाहुणे येणार दोन पाहुणे येणार, आम्ही खूप आनंदात होतो सगळेजण.
तू खा ना.
आणि आता कळालं आहे की एकच बाळ येणार आहे, तर त्या कोमलला बी जास्त त्रास होणार नाही. त्या गोष्टीचा आनंद होतो की माझ्या बायकोला आता जरा व्यवस्थित तिची प्रेग्नन्सी वगैरे सगळं काही निय नियमित असं म्हणजे सगळं काही व्यवस्थित होणार आहे, त्याचा एक आनंद आहे. परत आता एक खूप मोठा ताण होता की दोन जर ते झाले असते तर आईचे आणि कोमलच्या आईचे खूप हाल झाले असते. तर आता एकच होणार आहे म्हणून माझी आई आणि माझी बहीण जी आहे ती एकटी हँडल करू शकते. बाकी आईचं काय म्हणणं आहे ते देखील जाणून घेऊया. थांबा एक मिनिट, हा कॅमेरा फिरवतो मी. आई इकडे बसलेली, आई मस्त केक खाऊ राहिली. आई काय वाटलं तुला, काय काय वाटलं तुला असं कोमल सांगितलं की बाबा एकच होणार आहे?
हा. बरं आहे भैया, मशूनाला त्रास सहन झाला नसता.
बरं, सोन्याचा त्रास.
लय मग
आणि बरं आपण जे दोन बाळाचं बघितलं होतं बाबा की दोन बाळ होणार दोन बाळ होणार, त्याचं काय मग
खूप टेन्शन आलं असतं भाऊ मला बी न तिला बी.
कशा झालं झालेच असे तर मग
मग मग झालं असतं, सहन करावंच लागलं असतं ना.
हम्म अवघड आहे बाबा.
मग काय काय हे आपापल्या तकदीरावर असते भैया.
बरं कोमल, तुला कसं वाटलं? बरं तुला कसं वाटलं डॉक्टरने सांगितलं तुला धाक, तुला चांगलं वाटलं का तुला वाईट वाटलं?
नाही, चांगलं आहे, एकतर्फी चांगलं आहे.
चांग चांगलं वाटलं का?
बरं आहे बाबा, मला वाटलं ट्विन झाले असते तर बरं होतं जरा.
एकच बाद झालं. नाही.
त्याला दोन बाया पाहिजे, दोन बाया, दोन दोघाला घेऊन जायला दवाखान्यात कुठं.
हा दोन बाय, त्या दोन बायांना दोन बाय आणि ते बाळातीला एक बाय, असे तीन बाय.
हम्म तीन बाया पाहिजे. म्हणजे तिची मम्मी, मी, दीदी, आम्ही तिघी जणी, चौथी ही.
आणि तुमचे लेकरं, त्यांचे लेकरं, त्यांचे लेकरं?
हा त्यांचे लेकरं बी सोबत, त्यांचे लेकरं चालतात आता.
बरं आहे बाबा. तसं मी तुम्हाला सांगितलंच होतं की तीस तारखेला एकोणतीस तारखेला आपल्याला कन्फर्म माहीत पडणार आहे, पण एक अंदाज सांगितला होता म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं. आणि मला खूप आनंद वाटत होता की आम्हाला ट्विन्स होणार आहे, ट्विन्स होणार आहे. परीला दोन भाऊ किंवा दोन बहीण किंवा एक भाऊ एक बहीण. अजून ट्विन्समध्ये दोन्ही असे पण होतात ना?
हम्म एक मुलगा मुलगी नाही तर दोन मुलं नाही तर दोन मुली.
काय म्हणतात नाही ना, वेगळे वेगळी वेगळी असली ना मुलगा मुलगी होती, एकच असते नाही मग एकच होत असं मुलगा किंवा.
ओके. हे केक खाताय बसून. काल तुम्हाला माहीत नसेल चिक्याचा बड्डे होता, तर आम्ही केक आणला होता, केक खाताय. तर आता आलो आहे दवाखान्यात जाऊन, आता ट्रीटमेंट चालू आहे. जा आता अंगणवाडीमध्ये जाऊन रजिस्ट्रेशन करून टाका.
हा जाऊ ना.
हां हां. आणि काय ते कार्ड बनवावं लागतं काय?
हो.
ओके. त्या डोस वगैरे असतात काहीतरी अंगणवाडीकडून.
हम्म
आणि मी असं ऐकलेलं आहे अंगणवाडीमध्ये जर काही रजिस्ट्रेशन केलं नाही तर तुम्हाला ते, हो का, प्रॉब्लेम देतात का?
डिलिव्हरीला घेत नाही. हम्म हम्म
हा मग दवाखान्यात दाखवावं लागतं ते कार्ड.
कार्ड नेऊन दाखवावं लागते.
ओके,
नगरला तसंच झालं ना माझं.
कार्ड नेलं नव्हतं काय तू?
अवघड आहे.
तसं कार्ड नेलं तर मी मग पहिल्या टायमाला नव्हतं नेलं, पहिल्या टायमाला मी गेलते तर हे खोकला होता त्याला.
दवाखान्यात पण पाहतात ते.
रजिस्ट्रेशन केलं की नाही पहिले पाहते ते अंगणवाडीचं.
त्याची काळजी लवकर घ्यावं लागते भैया, बालवाडीची.
बरं आहे बाबा, जाऊ दे.
हा मग तिला तिला इंजेक्शन
नाही तर त्या त्या बाया पण बोलतात.
आणि जाऊन ते आपल्या आजीबाईला सांग, एकच आहे म्हणा.
भेटते. हम्म बर
काय साऱ्या गावामध्ये करू राहिली आजी.
बर.
आता गावामध्ये करण्याचं आता मी आजीला एवढं बोलायला लागलो, मी व्हिडिओ टाकून गावामध्ये सगळ्या माहीत झालेले ऑलरेडी.
मग तूच बोलतो आणि तूच म्हणतो.
हा पण ठीक आहे, आता तुम्ही मला कमेंट्समध्ये बोलसाल, त्यामुळं मी हे बोललो की बाबा की आजी गावात सांगाल म्हणून.
पा पा कसं करते पा
किती घाण करते का परे तू?
पा
हा परे, किती घाण करते का?
बाई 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 बाई
तरी एक हात भरवला नाही, एकच भरवला.
हां. आता काय होईल माहिती आहे मित्रांनो, तुम्ही तुम्हाला एक सांगतोय, तुम्ही नाही का, एक मिनिट मी कॅमेरा फिरवतो.
भरवते दुसरं.
मी नाही का आमची फॅमिली मेंबर असल्यामुळे मी सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तुम्हाला शेअर करत असते एक आपुलकी म्हणून. आणि लास्ट टाइम म्हणजे दोन हजार एकवीस पासून जे आहे तर आता आतापर्यंत म्हणजे आम्हाला ज्या निगेटिव्ह कमेंट्स येतात ना त्या खूप कमी प्रमाणात येतात, खूप कमी प्रमाणात, म्हणजे नाहीच्या बरोबरच येतात. आली ते एक दुसरी येते, नाही तर येतच नाही. कारण की व्हिडिओ पण तसे नसतात, व्हिडिओ पण चांगले असतात आता, आणि आपल्या व्हिडिओची वाट बरेचसे लोक बघत असतात. तर मी तुम्हाला आमची फॅमिली मेंबर मानतो म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना शेअर करत असतो. बाकी लोक म्हणतील की तू आता घरातल्या सगळ्याच गोष्टी सांगशील का, तर नाही. तर तुम्ही म्हणा. आणि हां, एक जण अजून बोलला होता की तू तुमच्या व्हिडिओतून काही शिकायला भेटत नाही, तर मी अजूनही तीच गोष्ट कन्फर्म तुम्हाला सांगतो की आम्ही शिकवासाठी यूट्यूबला आलेलोच नाही, आम्ही फक्त मनोरंजन करतोय. तुम्हाला आवडत असेल तर बघा, नसेल आवडत तर नका बघू, पण कमेंट्स करू नका, कारण की कमेंट्स कराल तुम्ही वाईट तर ते हर्ट होईल. आणि because problem असा होतो की माझं ठीक आहे, मी वाचून घेतोय, कोमल वाचून घेते, ती आई कमेंट्स वाचता येत नाही, तर माझे पप्पा वाचून ते आईला सांगतात आणि त्यांचं ते कन्व्हर्सेशन त्या दोघांमध्ये चालू असतं, त्यांचा काही विषय नाही आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो, याच्या पुढे देखील आम्हाला वाईट्स कमेंट करू नका, कारण की आत्ताही दोन तीन कमेंट्स आल्या होत्या, म्हणून मला ही गोष्ट बोलली बोलावं वाटली तुम्हाला, म्हणून ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करतोय. आणि थोडं वातावरण घरामध्ये सॅडच आहे, म्हणजे एवढं नाही आहे जेवढं तुम्ही विचार करताय. तुम्ही बघितलं असं हसतं खेळत आहे, तरी देखील मी व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेल. व्हिडिओ म्हणजे रेग्युलर येत नाही आहे, तेच कारण आहे थोडं कामात बिझी असणं किंवा इकडची व्हिडिओ शूट करणं, तिकडची व्हिडिओ शूट करणं, आईचे जे रेसिपीचे आहे ते देखील शूट करणं.
चल पिल्या हात धुवून ये.
आणि परीनं बाप परीनं परीनं चांगल्या हाताला ती केक चोळलाय आणि ते खेळू राहिली ती, काय हसतीन काय नाही.
चल पिल्या चल बा.
जा तिला घेऊन तिकडं. शी हा तिकडं वा, लांब वा, लांब वा, लांब लांब वा, लांब वा, चला चला लांब.
पप्पाच्या ड्रेसला
ए
पप्पाच्या ड्रेसला ला.
हा तर विषय असा झालेला आहे, मी पर्सनली थोडा मला वाईट वाटतंय, मनातून वाईट वाटतंय, कारण की ट्विन्स असले असते म्हणजे वेगळे एक भारी असलं असतं, म्हणजे दोन लेकरं एक सेम एजचे. पण ठीक आहे, कोमल ती म्हणते की ती हॅपी आहे आणि जिथं आपली फॅमिली हॅपी असती तिथं आपण देखील हॅपी असतो. त्यामुळे मी पण त्यांच्या खुशीमध्ये सहभागी आहे, because एक तरी बाळ होतं आहे सेकंड टाईम प्रेग्नन्सी. आणि याच्यानंतर आपण डायरेक्टली कोमलला आता ऑपरेशनच करून घेणार आहोत, कारण की हम दो हमारे दो ये सफिशियंट आहे. लास्ट टाईम मी म्हटलं होतं की आम्हाला एकच बस झालं, एकच बस झालं, एकच बस झालं, पण ठीक आहे, एक से भले दो और बाकी विषय क्लोज ऐसा करेंगे. आणि बघूया आता, उद्या ही अंगणवाडीमध्ये जाणार आहे, तर जमलं तर त्याचा व्हिडिओ देखील मी शूट करेल, अंगणवाडीमध्ये काय काय प्रॉब्लेम आहे का किंवा काय विषय आहे ते शेअर करेल तुमच्यासोबत. तोपर्यंत व्हिडिओसोबत बनून राहा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक सांगतोय, या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एक रेड कलरचं हर्ट पाठवा. आम्ही म्हणजे तो व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितला तुम्हाला कळेल, आणि तुम्हाला देखील याबद्दल काय वाटलं ते सांगा. म्हणजे मी खूप असे रंगीन स्वप्न बघितले होते ट्विनचे. आमच्याकडे ऑलरेडी दोन ट्विन्स आहेत, म्हणजे दोघांकडे आहेत, त्यामुळं भारी वाटत होतं. पण ठीक आहे, चला भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. आणि या परीला बघतो मी जरा, काय ग, हां चल बाय कर बाळा एकदा. हां बरं, एकदा शेवटचा प्रश्न विचार. हा परी, तुला भैया पाहिजे दीदी? दीदी किती खुश होऊन दीदी म्हणती. हा तिला दीदीच आवडते म्हणून ती दीदीच सांगणार तुम्हाला. तर चला सगळ्यांना भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.